नमस्कार, आपण पाहतोय MASHAL NEWS. प्रेक्षक हो, आज महाशिवरात्र आहे आणि महाशिवरात्रीच्या निमित्ताने या ठिकाणी नागझरी जे आहे, नागझरी या ठिकाणी महादेव मंदिर आहे आणि या महादेव मंदिरामध्ये आज महाशिवरात्रीच्या निमित्ताने भाविकांची दर्शनासाठी वर्दळ सुरू आहे. या ठिकाणी विक्रमगड मार्गे येणारे जे भाविक आहेत ते आपण या ठिकाणी बघतोय. या नागझरीवर जो पूल आहे हा अरुंद पूल आहे आणि या अरुंद पुलावरून ही ये जा आपली सुरू आहे. या ठिकाणी फक्त एक बाईक जाऊ शकतो. आपण बघतो एक बाईक कशी तरी जाते आणि तिकडनं माणसं येतात. आणि या ठिकाणी या पुलाची मागणी गेली अनेक वर्षापासून होत होती आणि या पुलाची मागणी आपण बघतोय या ठिकाणी हे उद्घाटन झालेलं आहे. या ठिकाणी बघतो विक्रमगड नगरपंचायत विक्रमगड भूमिपूजन सोहळा, या पुलाचा भूमिपूजन सोहळा हा झालेला आहे आणि हा भूमिपूजन सोहळा डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे साहेब यांच्या हस्ते हा या पुलाचा उद्घाटन सोहळा झालेला आहे. या पुलाची या संदर्भात आम्ही एक वर्षापूर्वी अगोदर सुद्धा बातमी बनवली होती, परंतु अजूनसुद्धा याच्याकडे कोणीही लक्ष देत नाही. आज आपण या ठिकाणी बघत असाल तर रवींद्र फाटक साहेब आहेत, श्रीनिवास वनगा साहेब आहेत, शांताराम मोरे साहेब यांची नावं आहेत. हे प्रमुख पाहुणे म्हणून या ठिकाणी उपस्थित होते असं या पाठीवरून आपल्याला दिसतंय. आणि असे असताना हे काम जे आहे, हे पुलाचं काम जे आहे ते होणे अतिशय गरजेचं होतं, अपेक्षित होतं. आणि असे असताना सुद्धा गेल्या एक वर्षापासून आम्ही पाठपुरावा करून सुद्धा या ठिकाणी या पुलाचं काम काही होताना दिसत नाही. आज बघतोय आपण हे बाईक आहे ते कशा तरी जेमतेम हे जात आहेत आणि म्हणून याचं महत्त्व किती आहे, हे पूल होणे खूप गरजेचं आहे. या ठिकाणी उद्घाटन आपले केलेलं आहे, तर हे उद्घाटन जे केलेलं आहे हे केवळ दिखाव्यासाठी केलेलं आहे का, असा या ठिकाणी प्रश्न निर्माण होतो आहे. या ठिकाणचे जे लोकप्रतिनिधी आहेत, या ठिकाणची संबंधित यंत्रणा जी आहे, या यंत्रणेने लोकप्रतिनिधी या ठिकाणी लक्ष देऊन हे पूल हे लवकरात लवकर करणे गरजेचं आहे. कारण ह्या पुलाचा उद्घाटन करून हा पैसा केवळ केवळ हा पैसे काढून घेतलेले आहेत का, खाल्लेले आहेत की काय, असा सुद्धा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो आहे. कारण गेले 2-3 वर्षापासून हे उद्घाटन झालेलं असून सुद्धा या ठिकाणी पुलाचं काम होताना दिसत नाही. हा फक्त शोबाजपणा आहे का या सरकारचा? हा फक्त शोबाजपणा आहे का, फक्त लोकांना खुश करण्यासाठी उद्घाटन करणे, पाट्या लावणे? आणि याच्यामुळं आज आपण या ठिकाणी बघतो की किती अतोनात या ठिकाणी दयनीय अवस्था झालेली आहे लोकांची. इथे फक्त हे बाईकसुद्धा पास होत नाही, आपण प्रत्यक्ष बघतो या ठिकाणी. आणि अशी अवस्था या ठिकाणी दुरवस्था आहे. म्हणून या ठिकाणचे जे आमदार असतील, खासदार असतील, जे या ठिकाणी जे लोकप्रतिनिधी असतील त्यांनी या ठिकाणी लक्ष घालणे खूप गरजेचं आहे या ठिकाणी. आणि त्या ठिकाणी जनतेची सोय आपले कशा पद्धतीने, एवढं मोठं देवस्थान असून नाही, देवस्थानाचं ठिकाण आहे त्या ठिकाणी आणि देवस्थानाच्या ठिकाणी सुद्धा जर आपण गैरसोय आपण करत असतील तर या ठिकाणी एक खूप खेदाची बाब आहे. या ठिकाणी बंदोबस्तासाठी आपल्याला नागझरीच्या महाशिवरात्री बंदोबस्तासाठी येताना पोलीस प्रशासन दिसतात. नमस्कार साहेब. ठीक आहे, धन्यवाद. साहेबांशी बोलण्याचा प्रयत्न केला परंतु ते काही बोलू शकले नाही आपल्याशी. धन्यवाद. पण या ठिकाणी आपल्याला पुलाचं काम हे होणे फार खूप गरजेचं आहे. या ठिकाणी आपण बघतो या ठिकाणी, आणि म्हणून लोकप्रतिनिधींनी जागा झालं पाहिजे या ठिकाणी आणि जागा होणे या पुलाचं काम तातडीने लवकरात लवकर होणे गरजेचं आहे. धन्यवाद. व्हिडिओ रिपोर्टर गणेश बसवतचा, गंगाराम वारंगडे, मशाल.